सध्याच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येक आई वडिलाची इच्छा असते की आपल्या लेकरानं मोठं व्हावं, नाव कमवावं आणि समाजात आपली देखील मान उंचावली गेली पाहिजे आणि त्यासाठी ते दिवस रात्र काबाड कष्ट करत असतात आणि आपल्या लेकरांना जेवढं जास्त चांगलं शिक्षण देता येईल तेवढं जास्त चांगलं शिक्षण देण्याच्या ते प्रयत्नात असतात. मात्र आजकालची पिढी ही काही चुकीचा ट्रॅक पकडत असल्याचं पाहायला मिळतंय. अर्थातच सगळीच मुलं ही सारखी नसतात, मात्र प्रत्येक आई वडिलांचं आपला मुलगा किंवा मुलगी शाळेत जाऊन काय करते, अभ्यास करत आहे की नाही, तिला कुठल्या गोष्टीची कमी पडतीये, या सगळ्या गोष्टी आई वडिलांनी लक्षपूर्वक बघितल्या पाहिजेत. आता मी असं का म्हणतीये, घटना सविस्तर मी तुमच्यापर्यंत शेअर करणारच आहेत, पण ही बातमी अत्यंत भयानक आहे. हा संपूर्ण प्रकार जो आहे तो पुण्यात घडलेला आहे. पुण्यातील खडकी परिसरातून ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. 15 वर्षाच्या मुलाकडून 14 वर्षांची मुलगी 8 महिन्यांची गर्भवती राहिलेली आहे. अत्यंत धक्कादायकरित्या हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी गर्भवती मुलीच्या आईनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली आहे. प्रकार सविस्तर समजून घेऊयात, पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुण्यातील खडकी परिसरात ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एका 14 वर्षीय मुलीला अचानक आकडी आली. मुलीला तिच्या आईनं रुग्णालयात दाखल केलं. या मुलीची संपूर्ण वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यानंतर डॉक्टरांनी जे काही सांगितलं ते ऐकून मुलीच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर ही मुलगी 8 महिन्यांची गर्भवती असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी मुलीच्या आईने खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यावरून पोलिसांनी एका 15 वर्षाच्या मुलावरती गुन्हा दाखल केलाय. ही घटना रविवारी उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची 14 वर्षाची मुलगी आणि 15 वर्षाचा मुलगा हे दोघं गेली 2 वर्षांपासून एकमेकांना ओळखतात. त्यांच्यात मैत्री आहे. या मुलाने मागील 2 वर्षापासून मुलीबरोबर लैंगिक संबंध ठेवले होते. तसंच एका महिलेच्या घरी घेऊन जाऊन तिच्याशी लैंगिक संबंध ठेवले. त्यातून ही गर्भवती राहिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पटेल या घटनेचा अधिक तपास करतायत. मात्र या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरवून गेलाय.